पिणे काय ना? ही आमची रेडी टू सर्ववाली चहा झालेली आहे.
यार, हात स्टक होपला तिकडे.
स्मेल तर चांगलाच येतोय. टाक टाक चल.
अनु.
माझा अंदाज.
दे.
पाठी आहेत.
अशा प्रकारे इथे हायवेला ना एक डोंगरातून असं पाईप आलाय, मस्त पाणी आहे थंडगार. बघूया आपण, चेक करूया. पिणे काय ना?
पाण्याची सोय केलेली आहे. मे बी हे डोंगरातून झिरपून जे पाणी येत आहे, हे पाणी येत आहे.
दे पर. इकडे कॅम्पिंग करतोय, आतमध्ये जातो. लोकेशन तर मस्त आहे, बघू आता.
पानी हम लोग सब लेके आए हैं. सब.
अरे बाबा, चला होतं.
दगड लाव.
काय पण असतं.
हे बघ, हे बघ बाहेर, ते बघ, ते बघ खपरे.
नाही उठणार आहेत त्यांनी.
हे खाली पडशील बाबा. 2-3 चांगले पत्थर घे, पातळ
वजन आहे बाबा, ऐकायचं कधीतरी माणसाने.
घे पायाखालचे दगडी.
हा बघा, एवढा मोठा चालेल काय?
हा ठीक आहे, चल.
काय करतोय ना त्याला?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तो
टाकायची रे.
फिरवायला गेला याचा तोंड इथे आहे तुम्ही.
कसलं टेंट आधी बनवून दे मग.
हा, मग तेच सांगितलं, टेंट बनवला नंतर बोलतो. लावत घेऊ हुक.
आला.
काय केलास?
मी काय केलं, ती मधली सेंटरला घे. मी सगळे थकलेलो आहे, त्याच्यामुळे काम करायला कोण तयार नाही. म्हणजे आमच्या तर एकच माणूस आहे, बोलत नाही, काय बोलणार नाही, स्वतः सगळी कामं करणार. मी तुम्हाला दाखवतो बघा, हा जो माणूस आहे.
स्वतः बिता नाही, मी फक्त मटर साफ करून देणार, जेवण बनवून मला घाला.
हा, फक्त ह्याची अपेक्षा एकच आहे की तो सगळी तुम्हाला तयारी करून देणार, पण जेवण बनवून द्यायचं फक्त आपण त्याला. ठीक आहे, घे ना
आपल्याकडे बघा, तुम्हाला डिपार्टमेंट सांगतो. तयारी करून देणारे रुपेश सावंत, जेवण बनवणारे आचारी संदीप गावकर, सपोर्टिंग स्टाफ आदित्य, भांडी बिंडी घासायला सगळं उचलायला बिचरायला
संदीप भांडी घासणारा.
मनोज.
मनोज गुरव. अशा
ते चाय पावडर
तसं ना, आधी पाणी उकळवायला लागतं.
उकाळला मग भरपूर झालं का
पिणार कशा?
घे आकर.
बघता तुम्ही, आम्ही ना एक चहाचं पॅकेट घेऊन आलोय बघा, रेडी टू it. म्हणजे हे पाणी उकळायचं आणि त्याच्यामध्ये हे पॅकेट ओपन करून टाकायचं. हे बघा, सोपी पद्धत.
त्याच्यामुळे आमची जॅगरी वाचली.
<laughs> दे दे दाखव दे.
त्याच्यामुळे आमची जॅगरी वाचली.
त्याच्यामुळे आम्ही येताना
पाव किलो, अर्धा किलो
अर्धा किलो गुळाची पावडर घेऊन आलेलो, जॅगरी पावडर घेऊन आलेलो.
नाही, जॅगरी.
आणि ही आहे माडी.
<laughs> त्याच्यामुळे ती त्याचा काय वापर होणारच नाही. आपण आता जॅगरी इकडे साईडला ठेवून हे जे पाऊच आपण आणलेलं आहे ते आपण डायरेक्ट त्याची चहा बनवू.
माडी आणलेली आहे. कुत्र्या फेकला फोडताना ती व्हिडिओ. अरे ह्यो कातरा म्हण्या, त्याने असं आपल्याला कामाला लावून ठेवला नाही, कळलं काय म्हण्या? डिलीट मारून टाक सगळे व्हिडिओ.
हरी बोल, हरी बोल.
दूध आणा त्याच्यात, दूध आणा.
काय झालं होतं? काय झालं होतं?
हरी बोल झाला.
Video stop.
तिच्यावर धरले ना.
अरे
एकदा सांगू टाकू रे सोन्या.
आता आम्ही आलेलो आहोत काय गुर्ज व्हॅली ना,
दूर नाही, गुरेज वेल.
गुरेज व्हॅली.
गुरेज गुरेज.
गुरेज व्हॅलीला आम्ही आलो आहोत. आज आमचा जेवणामध्ये बेत आहे मटर मटर पनीर वगैरे असं बनणार आहे.
पनीर, शाही पनीर. पनीर बिनीर घे ना.
राईस वगैरे, पुलाव, मिक्स पुलाव वगैरे बनवणार आहेत.
हे पुढे ठेव तिकडे.
पनीर नसला तरी चालेल.
चहा बनवलेली आहे.
हे पण आवाज गाव तो.
चहा कोणती आहे रे?
ये कॉर्डियमन, कॉर्डिमन चाय,
कॅरमेंडर कॉर्डिमेंडर. हा, कार्डेमॉम
कार्डिमन चाय.
कार्डिमन.
ते कितना ढवळत आहे, ढवळ.
चला टी ब्रेक. वा डाग. चला हरी बोल. अशा प्रकारे आमचा स्नॅक्स टाइम चालू झालेला आहे.
म्हणे हलवू नको.
रात्री 9 वाजता जेव्हा लोक जेवतात तेव्हा आम्ही
अरे मेला 10 वाजता.
चला घ्या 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 घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
चहा प्यायला बसलोय.
बघा रे,
Cheers, cheers.
जागरी टाकू होती तुला, पण ठीक आहे,
ए बघा.
जागरी.
गोड नाही, नॉर्मल आहे.
चीअर्स.
चीअर्स.
हा ठीक आहे, गोड नाही ना.
हा, हे लाल लाल बूच कसलं आहे?
ते लावू. कांदा टाकूया थोडासा आपण. <coughs> आपल्याला व्हेज पुलाव बनवायचा आहे. आपल्याकडे बटाटी आहेत, टमाटर आहे, फ्लॉवर आहे, मिरची आहे, कांदा आहे. <coughs>
चमचा आहे ना, देऊ?
इथे होता ना एक चमचा, हा बघ.
मोठा चमचा देऊ?
नको, हा घेऊया ना, दे मग.
मोठा चमचा आहे. माझ्या बॅगेच्या बघ, एकदम लेफ्ट साइड मध्ये निळी निळी बॅग.
याचा चमचा येईपर्यंत थंडीमध्ये टोप तापणार नाही, वेळ झाली जेवण बनायला पण.
काय?
तोंड कशाला घेतलं?
कोण मी घेतोय? थोडं थोडं शॉर्ट.
चप्पल.
सगळं देतो ना टाकून. ही आहे धनिया पावडर. थोडं थोडं सगळं टाकून घेऊया, नंतर मग हळद, मीठ वगैरे, पाणी वगैरे टाकून. त्याच्यामध्ये राईस टाकायचा बघा. मला वाटतं हा राईस कमी होईल आम्हा चौघांना. बघू.
एखादा कट मार दे रे नंतर.
बघूया आता. इकडे कॅम्पिंग केली आहे, पण विषय असा आहे की आम्ही पोचलो लेट, नाही तर इकडचे जे नजारे आहेत ना, म्हणजे बघण्यासारखे अप्रतिम नजारे आहेत, ते उद्या सकाळी तुम्हाला ते सगळे नजारे दाखवतो. कारण आता इथे हे सगळं पाणी जे वाहत आहे ते सगळं ग्लेशियर म्हणजे बर्फ वितळून जे पाणी येतं ते सगळं इथून जातं. तुम्हाला दिसणार पण नाही, ते बाजूलाच आहे बघा, 1-2 फुटावरती ते पाणी आहे. <clears throat> तिथे आम्ही इकडे कॅम्प लावले, तिकडे 2 कॅम्प आहेत, एक आमचा कॅम्प आहे, एक अजून <coughs> आमच्यासोबत दोघे आले त्यांचे 2 कॅम्प आहेत.
गुरेज गुरेज.
आणि आता आम्ही आपण पुलाव वगैरे काहीतरी बनवू, कारण थकलेलो खूप आहे आणि सगळं झालेलं आहे, सगळं बनवून आवरावर करायची आहे, पुलाव बनवायचा आहे आणि जेवून बिवून मस्त झोपून सकाळी लवकर उठून, सकाळी लवकर उठल्यानंतर आमचा 100 किलोमीटरचा एक पॅच आहे जो आम्ही आतमध्ये आलो तो बाहेर जायचा आहे आपला श्रीनगरपर्यंत, श्रीनगरपासून परत सोनमार्गला जायचं आहे आणि जमल्यास उद्याच्या दिवसामध्ये कारगिलला टच व्हायचं आहे असं प्लॅन आहे, पण बघू.
<coughs> रोड कंडिशन, वेदर कंडिशनवर डिपेंड आहे की आम्ही तो पॅच कंप्लीट करू की नाही करू. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये उद्या बघायला भेटेल.
उघड उघड उघड.
मोबाईल. पुलाव.
एवढी कसली घाई रे तुला?
हे चिकन बाका दे.
हे बघा, व्हेज पुलाव आहे. ही आहे काश्मीरी रोटी, एकदम कडक कडक आहे.
फोटो काढ.
ते बोले चहावर खा, पण आम्ही भातावर खातोय. हा पुलाव आमचा, हा पुलाव आहे.
चिकन सूप.
आणि ही आम्ही मुंबईवरून येताना चटणी आणि शेंगदाणा खोबऱ्याची हे सूप बनवलं आहे, स्पायसी सूप बनवलं आहे.
खोबऱ्याची. चिकन मस्त.
कोल्हापुरी ठेचा आहे. हे आमचे
मॅनेजर
सगळ्या सगळ्या भाज्या वगैरे साफ करून देणारे
रुपेश सावंत.
असिस्टंट. हे फोनचा जास्त वापर करणारे माणसं.
काय?
येईपर्यंत
कॉल कर, नंबर आहे ना घेतलेला.
हा पाय आता माझे गोठले, पाय गोठले.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेले 6.
<laughs> कोळा कोळा कोळा. हा मोठा.
लावाय ना पाणी.
आता येऊ लागली.
एवढा पाणी संपवलं हा.
अरे एवढा तर संपवलाय.
त्याच्यात वत अजून राहील ते गरम वाला जास्त आहे तुझं.
लगेच थंड होईल.
लगेच होतं.
लगेच.
<clears throat> पाणी गरम केलं, कारण पाणी एवढं थंड आहे ना की ते पाणी यूज नाही करू शकत. आपल्या मुंबईवाल्यांना ही सवय नाही एवढ्या थंड पाण्याची. ते पाणी पिऊ शकतो ना? गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6. मस्त <coughs> सनराईज पण झालेला आहे, पण इकडे सध्या व्हॅलीमध्ये तरी सनराईज झालेला नाही. वर वर डोंगरावरती, तिकडे वरती डोंगरावरती सनराईज झालेला आहे. मस्त व्हॅली पण मस्त आहे. आणि ॲक्च्युअली बघायला गेलं तर ही एक कॅम्प साईट आहे, म्हणजे तुम्ही टेंट पण येऊन इकडे टेंट खरेदी करून म्हणजे घेऊ शकता, किंवा तुमचा टेंट असेल तर तुम्ही फक्त हे लँडची <coughs> रेंट आहे. रेंट आम्ही दिलं होतं 150 रुपये पर टेंट. आमचे 2 टेंट होते, तर आम्ही 300 रुपये दिले आणि आम्हाला टेंट वगैरे लावायला जागा दिली, लाईट वगैरे दिली या लोकांनी. नाही मस्त आहे एकदम. बाजूला ते ही नदी आहे, वरून जे बर्फाचं पाणी वितळतं ते सगळं खाली येतं आहे. आणि पाण्याचं टेम्परेचर कमसे कम <coughs> 4 डिग्री ते 5 डिग्री एवढं आहे. खूप थंडी आहे इथे. येताना स्लिपिंग बॅग वगैरे घेऊनच आलेलं, त्याच्यामुळे झोप तरी चांगली लागली. पण जी स्लिपिंग बॅगची ही असते ना चेन, त्याच्यातून थोडी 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 हवाला येत होती, कारण जॅकेट घातलेलं त्याच्यामुळे काही एवढी थंडी जाणवत नव्हती. स्ट्रेच आहे ना तो मोठा स्ट्रेच आहे, कारण कमसे कम इकडून आहे सोनमार्ग जो फाटा आहे तो 100 किलोमीटर आहे आणि तिकडून आहे 180 किलोमीटर कारगिल. तर आजचा प्लॅन असा आहे की 180 किलोमीटर प्लस 100 म्हणजे 280 किलोमीटर पार करायचं, कारगिलला पोचायचं. त्याच्यामुळे आजचा प्लॅन हा लवकर निघायचा प्लॅन आहे. बघू किती वाजेपर्यंत निघतो, कारण ऑलमोस्ट सगळे उठले तर आहेत. आता काय चहा वगैरे पिऊन सगळं बॅग पॅक वगैरे करून मग आपण निघून जाऊ.
बघू शकता इथे.
इथे तोंड <laughs> ब्रश केल्यानंतर तोंड धुवायला पण पाणी तोंडात घेऊ शकत नाही. आता बघतो पाण्याची बाटलीच ठेवतो गोष्ट ओव्हर.
बरोबर आहे.
पाणी त्याच्यात ॲड कर थोडंसं.
पाणी कमी नाही झालं, 4 कप बरोबर टाकलं.
हां हां हां, अच्छा मोजून घे कप एक
लागेल ना आपल्याला पाणी.
नको धर.
2, 3, 4 टाकला लागेल बोलतो ना. ठीक आहे, चल.
लवकर थंड व्हायच्या आधी कर.
बरं इथे पडले मला.
ह्याच्यावर ठेवू.
कमी होणार. ठीक आहे, चाय बनवतोय. चाय कुठली आहे? मसाला चाय. मसाला चाय.
दे.
गरम पाणी करून त्याच्यामध्ये हे पॅकेट टाकायचं. थोडंसं गरम करा, नाही गरम केलं तरी काय प्रॉब्लेम नाही. ही आमची रेडी टू सर्ववाली चाय झालेली आहे.
हात स्टॉक लागले.
स्मेल तर चांगलाच येतोय, बघू आता टेस्ट.
नाही दे.
टाक टाक चल.
अनु
हा जा जा.
काम कर, आतपर्यंत ना क्लिअर करून टाकतो. फक्त फक्त काय संपली का रे? वापरू पण तुलाच नव्हतं.
नाही.
त्या कसं वाटतं? एवढं ठेवायचं.
तिकडे ठेवायची मग तिकडे खुली आहे.
अजून एक पाकिट टाकायचं. नाही, टेस्ट बरोबर आहे.
टेस्ट बघ.
पाणी एक कप जास्त.
हा.
घरात तेवढी थंडी लागत नाही मला. गरम करायला पाहिजे.
तुझा ड्रम कुठे आहे रे?
ही लोक आली कचरा टाकून गेली, त्यामुळे आपला कचरा स्वतःसोबत घेऊन जायचा. जिथे जिथे गार्बेज वगैरे असतील तिथे डंप करून टाकून द्यायचा. सगळं जमा करायचं आपलं काय बॉटल
बॉटल राहू दे, बॉटल राहू दे.
अशा प्रकारे
पाठी पाठी तिकडे.
ट्रायपॉड लावून तो राहिलो हा.
हा ट्रायपॉड आहे ना तिकडे. ते तो पण टाक बाबा कचरा आता.
तो खूप पसरलाय.
हा
आपण आता इथून निघायचं आहे. निघाल्यानंतर दरीच्या साईडून गाडी न चालवता राईट साईडून. मित्रांनो, आमची सगळी आता पॅकिंग वगैरे झालेलं आहे, गाड्या रेडी झाल्या आहे. ही एक गाडी आहे, इकडे एक गाडी आहे. आता निघतोय. आमचा पॅच आहे 250 किलोमीटर कारगिल आणि 100-100 किलोचे 2 किलोमीटरचे 2 हॉल्ट प्लॅन केलेले आहेत, कारण 2 दिवस आम्ही लगातार लेट होतो आहे, त्याच्यामुळे प्रॉपर व्हिडिओ शूट करू शकत नाही नाईटला. त्याच्यामुळे आज जिथे जिथे ज्या लोकेशनला जाऊन 4 वाजेपर्यंत पोचू त्या लोकेशनला कॅम्पिंग करणार आणि पुढची अपडेट तुम्हाला नंतर देतो. चला, गणपती बाप्पा मोरया. चला, आता दुसऱ्या दिवसाची, म्हणजे बघायला गेलं तर दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची राईडची सुरुवात आता झालेली आहे.
काय बाहेर ये.
बस बस बस, तू बस रे. आणि आता दुसऱ्या दिवसाची राईडची सुरुवात झालेली आहे. वाजलेले 10. प्लॅन होतं <laughs> 9 वाजता निघायचं, पण पॅकिंग वगैरे ओव्हरऑल सगळ्या गोष्टी करायला वेळ लेट झाला आणि आता निघू. बघायला गेलं तर पुरा 100 किलोमीटरचा घाट सेक्शनच आहे.
ए पण हवा बघ ना, टायर दबलाय काय?
नाही
खड्ड्यात आहे म्हणून तुला वाटतं.
नाही नको, फोटो नाही लागत.
चले. रुपया माईकची लाल रेषा पेटते का बोलल्यावर बघ, इथे इथे पेटते, आवाज येतोय का?
पेटते ना? हां, बस. इथेही कॅम्पिंग साईट आहे. म्हणजे इकडचे जे लोकल आहेत त्या लोकांनी I think परमिशनचं काहीतरी आहे DM ऑफिसमधून, ते परमिशन घेऊन इथे कॅम्पिंग लावायला हे देतात, जागा देतात. तुमचा टेंट असेल तर तुम्ही टेंट लावून पर पर्सन आहे, पर टेंटला आमच्याकडून 150 रुपये घेतले. 500 रुपये बोललेला, पण आम्ही 150 150 300 रुपयेच फक्त दिले. आणि मस्त त्यांनी वॉशरूमची सुविधा होती त्याच्यामध्ये, लाईट दिलेली त्याने, एक बल्ब दिलेला आम्हाला आणि मस्त दिलं का, एक थोडं मॅट पण दिलेला आम्हाला टेंटच्या खाली टाकायला. आता निघतो आता आम्ही. मस्त साईट मस्त आहे, लोकेशन पण एकदम मस्त, अनएक्सप्लोर्ड हे लोकेशन आहे. नक्की व्हिजिट करा, कोणाला जर यायला जमलं असेल तर इकडे नक्की व्हिजिट करा. आणि एवढी शांतता आहे ना, खूप शांतता आहे. आणि बघायला गेलं तर हे ह्या साईडला सगळे कॅम्प साईटच आहेत, म्हणजे जे पेडवाले आहेत. तुम्हाला जर तुमचा टेंट नसेल तर इथे टेंट सुविधा पण उपलब्ध आहे. पण आम्ही विचारलं नाही किती प्राईज आहे, काय आहे, कसं आहे, काय आहे. ठीक आहे. आता आमच्या दुसऱ्या दिवशीच्या राईडची सुरुवात झालेली आहे. आम्ही नाईटला आलो त्याच्यामुळे हा व्ह्यू आम्ही एन्जॉय नाही केला. आता बघ तिकडे वरती बघताय ना, तिकडे एकदम बर्फाचे डोंगर वगैरे, थंडी तर आहे. बोलायला गेलं तर थंडी 13-14 डिग्री टेम्परेचर आहे आता आत्ता. आणि सकाळी 8-9 असं होतं, थंडी खूप होती. रात्री तर 4-5वर गेलेली. व्ह्यू बघायला गेलं तर एकदम अप्रतिम व्ह्यू आहेत, कारण हे लोकेशन आहे ते आमच्या प्लॅनमध्ये नव्हतं. आम्ही रँडम असं एका ढाब्यावर बसलेलो जेवायला. तिथे एक गृहस्थ भेटले की ते बोलले असं असं एक लोकेशन आहे, जा तुम्ही. कारण.